साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
मी सर जगदीप पांडुरंग मोरे.
अच्छा, प्रॉपर तुम्ही राहणार?
प्रॉपर राहणार तांदवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
महाराष्ट्र, ओके.
महाराष्ट्र.
अच्छा, एज किती आहे तुमचं?
माझं सर 48 एज आहे.
48 एज आहे. अच्छा, तुम्ही समर्थ सोशल फाउंडेशनकडून कोणते प्रोडक्ट घेतले होते?
मी सर अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी असे दोन प्रोडक्ट घेतले.
हा अँटॉक्स डी आणि हा अँटॉक्स टी.
अँटॉक्स टी घेतला होता.
अच्छा, कशासाठी म्हणून घेतले होते?
माझी गेले वर्षभर शुगर खूपच जास्त होती मला. 2011ला जशी शुगर डिटेक्ट झाली, त्यानंतर मी प्रचंड दवाखाने वगैरे केले. गेल्या वर्षभरात सर मी शुगर माझी जवळ 390च्या आसपास शुगर असायची.
जेवणानंतरची?
जेवणानंतरची. आणि जेवणाच्या अगोदर 190 असायचे. त्यामुळे मला एवढे कॉम्प्लिकेशन झाले की माझ्या शरीरावर असे पुरळ उठायचे असे.
बरं बरं बरं
पूर्ण पुरळ उठून त्यात पस वगैरे तयार व्हायचा असं.
शुगरमुळे व्हायचं सगळं.
शुगरमुळे व्हायचा. पण डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर तेवढ्या 3 महिने ते गोळ्या दिल्यानंतर तेवढ्या शुगर कमी यायचे. नंतर ते चेंज करायचे औषध. औषध चेंज केल्यानंतर परत शुगर हाय अशी व्हायची. माझा H1B1C 8.5 वर झाला.
HbA1c 8.5 झाला होता.
8.5 झाला.
गोळ्या चालू असताना सुद्धा?
गोळ्या चालू असताना सुद्धा.
म्हणजे गोळ्या चालू आहेत तरी शुगर नॉर्मल पण यायला तयार नाही.
नाही आहे.
कॉम्प्लिकेशन्स पण वाढतच चालले आणि HbA1c पण वाढतच होता.
वाढतच गेल्या 12 वर्षामध्ये मला शुगर आहे. शुगरच्या गोळ्या खाऊन सुद्धा शुगर कधीच कमी माझी आली नाही. आता गेल्या वर्षभरात शुगरमुळे होणारे इफेक्ट म्हणजे माझी स्किन ड्राय पडायला लागली. स्किन ड्राय पडायला लागल्यानंतर माझ्या अंगावर असे पुरळ उठायला लागले आणि त्या पुरळमध्ये पस तयार व्हायला लागला. आणि त्याचे कॉम्प्लिकेशन एवढे वाढायला लागले की डॉक्टरांचे, स्किनचे डॉक्टर झाले कोल्हापूरचे चांगले टॉपचे, MD medicine झाले, यांच्यातून काही कमी आलं नाही. पण तुमच्या माध्यमातून मला मुजावर सरांनी एक मला लिंक पाठवली आणि ते व्हिडिओ बघितले आणि शेवटचा प्रयत्न करायचा म्हणून मी तुमच्या संस्थेकडे आलो. संस्थेकडे आल्यानंतर त्यांनी मला अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी दिले.
टी हे दोन्ही प्रोडक्ट दिले.
या दोन्ही प्रोडक्टचा मला फायदा असा झाला, माझं वजन एका महिन्यामध्ये एक 4 ते 4.5 किलो कमी झालं.
Very good.
माझं स्किन ड्राय पडायचं प्रमाण कमी झालं आणि आजची शुगर माझी जेवणाच्या अगोदरची 89, ती पहिली एका महिन्यापूर्वी 187च्या आसपास होते.
कमी आलं. बरं, दाखवा.
माझे गेल्या महिन्यातली शुगर 187.
ओके, घरी ग्लुकोमीटरवर केलं. एक महिन्यापूर्वी 187.
ग्लुकोमीटरवर घरी केली. 187. त्यानंतर जस्ट मी आज सकाळी शुगर चेक केले, हे माझे 98 शुगर आलेले आहे.
व्हेरी गुड, अभिनंदन.
त्यानंतर माझ्या
जवळपास 50% आणि नॉर्मल रेंजवर आलाय तुम्ही.
नॉर्मल रिझल्ट. पण सगळ्यात आनंद की माझ्या ॲलोपॅथिक गोळ्या जे सकाळी 3, दुपारी जेवणाच्या अगोदर 1 आणि संध्याकाळी 3 होत्या. नंतर आज गेल्या महिन्यात मी गेल्या एक 4 ते 5 दिवसापूर्वी मॅडमना भेटायला गेलो. मॅडमनी सकाळची एक गोळी केली, दुपारची एक केली आणि संध्याकाळची गोळीच बंद केली.
बंद केली. दोन गोळ्या टोटल बंद झाल्या.
फक्त दोन गोळ्या चालू झाल्या. ते मी गेल्या महिन्यात 8 गोळ्या खायचे होतो.
8 गोळ्यावरून तुम्ही 2 गोळीवर आला.
गोळ्यावर आलो.
कॉम्प्लिकेशनमध्ये फरक पडला?
कॉम्प्लिकेशन म्हणजे माझी स्किन जे ड्राय पडायचं प्रमाण खूप कमी झालं. माझे इचिंग, जे इचिंग व्हायची बॉडी, ते इचिंगचं प्रमाण पूर्ण कमी आलं. त्यातनं पूर्ण सॅटिस्फिकेशन झालं.
व्हेरी गुड, Very good.
पण बरेच प्रयत्न, बरेच डॉक्टर गेलं, स्किनचे डॉक्टर गेले, स्किनचे डॉक्टर म्हणायचे तुमची शुगर कमी आली पाहिजे. शुगरचे डॉक्टर गेले तर शुगरचे डॉक्टर म्हणायचे की तुम्हाला एक 3 महिन्याचा अवधी घेतला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
तरी पण शुगर कधीच कमी आली नाही.
आणि ह्यात तुमची मानसिकता सुद्धा चांगली राहिली नसेल या सगळ्या धावपळीमध्ये.
मानसिकता म्हणजे शुगरमुळे होणारे कॉम्प्लेक्स, रात्री झोप पूर्ण माझी बंद झाली होती. दुसरी गोष्ट, झोप पूर्ण व्हायचं कारण शुगर वाढल्यामुळं, HbA1c वाढल्यामुळं माझी स्किन ड्राय पडायला लागली.
बरोबर बरोबर
स्किन ड्राय पडल्यामुळं इचिंगचं प्रमाण जास्त वारंवार.
खाजवायचं, इचिंग वारंवार ते त्यामुळे झोप न झाल्यामुळे परत दिवस वाईट.
हो, खूपच त्रास.
म्हणजे एकंदरीत अँटॉक्स डी आणि टीने तुमच्या सगळ्या समस्या जवळपास महिन्यात 80% तरी तुम्हाला आराम दिलेला आहे.
पोट साफ व्हायचं प्रमाण एक म्हणजे पोट साफ व्हायचं जे अँटॉक्स टी आपला जे चहाचं प्रोडक्ट आहे, त्याने माझं सकाळी घेतल्यानंतर पोट साफ व्हायचं प्रमाण खूप अतिशय चांगलं झालं.
Very good. व्हेरी गुड व्हेरी गुड.
आणि
आता अँटॉक्स डी आणि टीच्या वापरामुळे तुम्ही खुश आहात. एक महिन्याचा हा रिझल्ट आहे.
हो सर.
3 महिने कोर्स करणार आहात तुम्ही.
100%.
आज प्रोडक्ट न्यायला झालाय.
हो हो
आणि मला वाटतं तुम्ही ट्रेनिंग करून आमचे PRO देखील झाला आहात.
हो सर.
म्हणजे तुम्हाला हा विषय अनेक लोकांच्यापर्यंत आता पोहोचवायचा ही तुमची इच्छा आहे.
सर. हो सर.
प्लस तुम्ही LICचेही काम करता.
LICचेही काम करतो.
Good good. LICचे अनेक लोक जे ग्राहक तुमच्याशी जोडलेले आहेत, त्यांच्यापर्यंतही तुम्ही माहिती पोहोचवू शकता. डिजिटली पोचवा, फिजिकली पोचवा आणि जो बेनिफिट तुम्हाला झाला आहे ते सत्य गोष्ट लोकांच्यापर्यंत सांगा आणि लोकांचे ज्या मनामध्ये गैरसमज आहेत शुगरविषयीचे, त्या लोकांना समजाकडे, चांगल्या काउन्सिलिंगकडे तुम्ही त्या लोकांना आणून संस्थेशी जोडा.